खूप माणसे येत असत. कुणी सल्ला घ्यायला येत तर कुणी सल्ला मसलत करायला येत, तर काही जण नुसते दर्शन घ्यायला येत. एकदा एक गृहस्थ गांधीजींना भेटायला आले. त्यांना पाहून बापूंना खूप आनंद झाला. हे गृहस्थ बापूंचे जुने मित्र होते. गांधीजींनी त्यांना जवळ बसवून घेतले. त्यांच्या गप्पा गोष्टी रंगल्या. गांधीजी सहज आपल्या मित्राला म्हणाले, अरे इतका श्रीमंत झालास, पण तुझी ही जी विजार आहे ती फाटकीच. मित्र म्हणाला, अरे भाई, श्रीमंतालाही काही अडचणी असतात. बापूजींनी विचारले, अरे फाटकी विजार नेसण्या इतकी काय अडचण आली बुवा? मित्र म्हणाला, अरे नोकर लोक फार काम चुकार असतात. नोकरांना चार वेळा सांगितले पण त्याने लक्षच दिले नाही. धोतर शिंप्याकडून शिवून आणायचे हे किती अवघड काम आहे नाही का? गांधीजींनी मित्राच्या पाठीवर प्रेमाने हात ठेवला. मग मित्राला म्हणाले, फारच मोठी अडचण आहे ही, पण काय रे, एवढ्या कामासाठी नोकर कशाला लागतो? सुईदोरा घ्यायचा, चटकन टाका मारायचा, किती सोपे काम आहे हे. मित्र म्हणाला, बोलायला सगळं सोपं आहे. गांधीजी म्हणाले, छे, करायला सुद्धा खूप सोपे आहे हे बघ. गांधीजींनी लगेच आपल्या पेटीतला सुईदोरा काढला आणि तो मित्राची विजार ते लगेच शिवून दिले. मित्र खजील होऊन म्हणाला, अरे तू इतका मोठा माणूस आहेस, पण मी तुला हे काम करायला लावले, लोक मला काय म्हणतील? गांधीजी म्हणाले, मित्राचे काम करण्यात कसला आला आहे रे कमीपणा? त्यावेळेस मित्र म्हणतो, तसे नव्हे रे, पण कापड शिवणे हे किती हलके काम. गांधीजी म्हणाले, आता कळली श्रीमंताची अडचण. किती खुळा आहेस रे तू अजून, कामावरून का माणसाची लायकी ठरते? माझ्या आश्रमात किती मोठमोठी माणसे आहेत, पण प्रत्येक जण प्रत्येकाचे काम स्वतः करत असतो.
गांधीजींचा हा उपदेश किती मोलाचा आहे. प्रत्येकाला हातपाय आहेत, नोकराला सुद्धा हातपाय आहेत, मालकालाही आहेत ना. आळशीपणा हे काय भूषण आहे? पण पुष्कळांना कष्ट न करण्यातच मोठेपणा वाटतो. श्रीमंत माणसे, शिकलेल्या माणसांना ऐंतीपणाचंच ऐट वाटते. पण गांधीजीसारखे मोठी माणसे श्रम करण्यात आनंद मानतात. आपले काम आपण करण्यात कसलीही लाज नाही. म्हणजेच श्रमाचा आनंद आपणास कळून येईल. बोला. श्रमाचा आनंद अनमोल असतो. म्हणा सर्वजण, श्रमाचा आनंद, स्वतःचे काम, स्वतःचे काम. धन्यवाद.